Hello everyone, welcome back to our channel X Pose Fitness Club. तर आज आहे नाईन्टीन फेब, तर आज आहे आमची एनिव्हर्सरी. तर आठ वर्ष पूर्ण झाले आहे आम्हाला. तर काय वाटतंय, आठ वर्ष पूर्ण झाले, काय एक्सपिरियन्स?
आता काय गाडी चालवते, थोड्या वेळाने सांगतो एक्सपिरियन्स.
<laughs> आठ वर्ष आम्हाला कंप्लीट झालेले. तर आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पण आहे. आजच्याच दिवशी आमचं लग्न झालं होतं. तर आता आम्ही चाललोय हेअरकट करायला, कारण आम्ही जाणार आहे कुठेतरी. तर तसं तुम्हाला ते उद्याच्या व्लॉगमध्ये कळेलच कुठे जाणार आहे. त्याच्यासाठी तयारी चालू आहे आमची, धावपळ पण चालू आहे. तर काही काम असल्यामुळे थोडं पेंडिंग कामं पण बाकी आहे, ते करतो आणि मग भेटू आपण. तसंच
थोडा आराम करून मग नंतर संध्याकाळी केक वगैरे कापून.
संध्याकाळी पण थोडंसं काम आहे, हम्म त्याच्यामुळे ते कम्प्लीट करू.
हा
चला आता तुम्ही स्टे ट्यून, तर आपण बघू आता.
चालेल. आता तुम्हाला आमचे ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग ब्लॉग दिसतील आता
हा, आता इथून पुढे ट्रॅव्हलिंग व्लॉग दिसतील, कारण यावेळेस आम्ही थोडी जर्नी मोठी आहे आमची, सहा सात दिवसाची आहे. आणि स्पॉट्स जे सिटी आम्ही जाणार आहे ते पण चार पाच आहे, त्याच्यामुळे थोडा टाइम लागतोय.
तुम्हाला उद्या.
तर यावेळेस मोठी ट्रिप आहे आमची. आमच्याबरोबर कोण कोण आहे ते पण तुम्हाला कळेलच. चालेल, चला तर मग भेटूया आपण. स्टे ट्यून तोपर्यंत आम्ही कुठे जातोय काय नाही बघा, बघत राहा. सरक तू मागे चेरी.
तर मित्रांनो, आता आपला हेअरकट झालेला आहे, बघू शकता कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये नक्की. बघू शकता मित्रांनो, चेरीचा हेअरकट केला, तिला लागली झोप, ती झोपली. आता आम्ही आलो एका ठिकाणी, आता पूजाचं काम होतं तिकडे आलोय जरा. ते काम झालं, घरी जायचं, संध्याकाळची तयारी करायची, केक वगैरे कापायचं आहे, बघू. चला तर मग भेटू मग संध्याकाळी.
आता सेलिब्रेशन चालू होतंय, ते लोक सगळे आलेले आहेत.
तर
हम्म.
नमस्कार मित्रांनो, सोमनाथ आलेला आहे. <laughs> बघून घ्या, सोमनाथ आहे, जगदीश हिरेमठ आहे, केक घेऊन आले ते. तर मित्रांनो आता केक कापू आपण. आम्हाला आठ वर्ष पूर्ण झालेली, नवव्या वर्षात पदार्पण आहे आपलं. तर मित्रांनो आठ वर्ष चांगले गेले.
तर कसं वाटतं आठ वर्ष?
बाबू पण आले. बाबू ये इकडं, चेरी इकडं.
ते बघ बघ केक कापायला एक्साइटेड येते.
जा काय ते ब्लॉग चालू आहे बघ.
ये बाबू चल.
घाबरतोय का?
घाबरतो तो, तुम्हाला घाबरला तो.
आता सगळे आलेले आहे, आपण
इतक्या तर किती उड्या मारत
आणि गाडी कापली ना आता
केक कटिंग करू.
हा.
चला तर मग, आधीच खूप उशीर झालेले आहे, नऊ वाजले.
काय घाबरतो?
हम्म.
थोडं काम असल्यामुळे थोडं लेट झालेलं आहे. चला तर मग आता आपण केक कटिंग करू.
ए सविता,
ते
त्यांना आधीच एक तर उशीर झाला, नऊ वाजता आलेले ते सगळे.
कॉईन देऊ का? एक रुपया वगैरे आहे का टाकला?
चला तर मग आता आपण कापू. चला पटकन, एक तर आधीच उशीर झालेला आहे. केकची वाट बघताय.
हे दोघं हे दोघं केकची वाट बघताय. बघून घ्या मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ये रे जवळून बघ. केक लवर इकडे तू.
याला राग आलाय केक लवकर कापत नाही म्हणून.
त्याला काय
हा बघ,
बाबू इकडे,
एसी चालू आहे का?
तुला पण लावायचं ना, ये इकडे मग ये.
जा बस.
हे एसीची हवा येते, एसीची हवा
बस ना सर, आरामात बस. काय
एसीची हवा येते ग.
येते, एसीची हवा आली बर का.
कोण काय करणार आहे?
हा दोन मिनिटं बंद कर.
बंद करा.
कोण काय करणार आहे का?
हा आण प्राची सविता ताई
एसी एसी मध्ये लाईट गेली, ती गेली. लाव.
ए सविता, गाडी
ती वाला.
लाव.
भेटेल.
नको पप्पा, एवढाच आहे. द्राक्षाचा बांध.
बस थोडं थोडंच करा पूर्ण.
हा थोडं का नाही
एक घरी आहे, तो गेला मिरवणुकीला.
कट करा.
कट कर. करू नको.
ये ना बाबू, आडवा आडवा घे, आडवा घे
बाबू ये, हात लाव. हा
बाबू ये. हे बघ, हे बघ, कापू का?
कापू का?
बघा,
पिल्लू
अय
मूडमध्ये नाही,
जातो का?
ये ना इकडं.
खाली का ये.
जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे चल.
One two three.
Happy anniversary to you Babu. जाऊ दे, बाबूला केक नाही देत मी आता.
जाऊ दे, केक नको तुला.
हे नका देऊ, हे ठेवा.
का बरं असं केलं त्याने?
काय
सगळेजण आलेत ना.
फोटो काढ.
काय हो?
हम्म.
बस.
घे
प्रिया सात काढ.
घे बाबू इकडे.
पारू कोणाची घ्याव त्याला.
बाबू हे बघ मोठं चॉकलेट हे बघ.
भाभी
नाही
काय झालं काय
काय माहित काय बरं जाऊ, चल चॉकलेट नको देऊ त्याला.
नाही, हेच द्या.
मी हातात येईल.
हा तेच हा ऍक्टिंग कर फक्त.
मी फक्त आता लावतो बरं का तुला.
ऍक्टिंग.
हो हो, बसा ना.
या. चेरू
इकडे
त्याला काहीच नाही, थोडं
चेरू, तू उठ एक मिनिट.
हा घेताय सगळे
चालू.
व्हिडिओ पण घे थोडा.
व्हिडिओच काढतोय मी, फोटो नाही काढतोय.
कुठे झालं ना?
फोटो छोटे छोटे व्हिडिओ किरण काढ ना फोटो.
आलाय.
हा या
या.
काय
कोण्या चारा जा. या पप्पा या.
या
प्राची केलं.
या इकडे किरण.
ये प्राची.
मस्त चॉकलेट आहे.
किरण.
हा.
बाबू चेर
प्राची.
बाबू इकडे बघ.
काकाला
काकाला.
त्याला चाल.
इकडे बघ बाबू,
तू चाल काका.
स्वस्त आहे.
इकडे बाबू, इकडे बघ.
चल चल. हा चल.
फोटो भारी आला.
चल.
त्याला हे दे.
स्ट्रॉबेरी आहे.
तो काढला ना?
ते काकाला चाल.
हे आहे ना.
हा चल.
हो, काढ.
मी नाही काढला फोटो.
किरण काढ.
कर.
थांबा.
त्या.
नागपूर.
असा हा हा.
रोज वेगळी होते. या मित्रांनो जेवायला.
<laughs> केले.
आज आहे आपल्याकडे व्हेज बिर्याणी, चिकन चिकन.
ते इथे बनवले शेंगदाण्याच्या पोळ्या. हे आहे सोलापूरची स्पेशल डिश. सविता ताईला मस्त येतात करायला. कोण सोलापूरमध्ये जर असेल ना तर त्यांना माहिती असेल, हे सोलापूरमध्ये जास्ती करतात. तर वाजले आता सव्वा दहा झालेले. अजून काम काय आपलं झालेलं नाही. चला तर मग आता आवरून घेऊ, परत उद्या सकाळी लवकर उठायचंय. तयारी करताना वाजले सकाळचे सहा. आमची एनिव्हर्सरी ट्रिप चालू झालेली आहे. तर काल आम्हाला खूप लेट झालं झोपायला, त्याच्यामुळे कालचा काल लॉग एंड करता नाही आला मला. आता हा लॉग कंटिन्यू करू असेल तर करू, नाही तर मग हा नेक्स्ट लॉगमध्ये येईल. आता चाललोय, तर वाजले सकाळचे सहा. आम्ही चाललोय आता एअरपोर्टला. यावेळेस.